त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते 2025 मध्ये आपण करू.
नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन आधुनिक इमारतीचे उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झाले. या निमित्ताने सरन्यायाधीश भूषण गवई पहिल्यांदाच नाशिकमध्ये आले होते. यावेळी आपल्या भाषणात सरन्यायाधीश गवई यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आठवण काढली. सरन्यायाधीश गवई म्हणाले, नाशिक जिल्हा न्यायालयाचे भूमिपूजन माझ्या हस्ते झाले. त्यावेळी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. त्यांनी उद्घाटनही आपल्या हस्ते व्हावे अशी इच्छा व्यक्त केली होती. उद्घाटन कार्यक्रमाला आपण दोघे उपस्थित राहू असे त्यांनी म्हटले होते. खरे तर उद्घाटन माझ्या हस्ते होत आहे, परंतु उद्धवजी माझ्यासोबत नाही. खरं म्हणजे योग नव्हता, असे सांगत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी उद्धव ठाकरे यांची आठवण काढली.
या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं 2019 साली, ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते 2025 मध्ये आपण करू. आणि खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली, त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.